तर विद्यार्थी मित्र हो, आपण काव्यवाचन कसं करावं हे तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की आपण जर काही गोष्टी त्याच्यातल्या अंगीकारल्या किंवा समजून घेतल्या तर आपलं काव्यवाचन हे आपल्या कानांना सुद्धा सुखद वाटेल, बरोबर की नाही? आता काव्य प्रकार हा एक अतिशय सुंदर सरळ असा आहे आणि आपल्या भावना ह्या कमीत कमी शब्दांमध्ये कशा व्यक्त करायच्या हे कविताच्या माध्यमातून आपल्याला जमतं. असं होतं की खूप मोठं 4-5 पानाचं अवाढव्य लेख वाचण्यापेक्षा आपण एक 10-15 ओळींची एक कविता केली तर त्याच्यामधून आपल्याला आनंदही मिळतो. शिवाय खूप जास्त सामग्री, खूप जास्त माहिती आपल्याला अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी शब्दांमध्ये मांडायची एक कला असते, ती कला अवगत होते, प्राप्त होते. तर काव्य लेखन ही जशी कला आहे तसंच काव्य वाचन ही सुद्धा एक कला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या कवितेचा अर्थबोध होणं गरजेचं आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला त्या कवितेचा अर्थ, गाभा काय आहे हे समजलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या कवितेतील शब्द आणि आपल्या भावना लक्षात घ्या. कविता ही कशासाठी असते? आपल्या हृदयाची भावना दुसऱ्याच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याची कला म्हणजे काय आहे? कविता आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेला आपण कविता वाचन करतो त्यावेळेला त्या कवितेतले भाव हे आपल्या शब्दांमध्ये, आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये, आपल्या नजरेमध्ये, आपल्या शब्दांमध्ये आले पाहिजे. त्याच्यात चढ उतार असतो, एक लय असते, गती असते. तर ती लय, ती गती, तो चढ उतारपणा, शब्दांची शुद्धता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती कविता मनाला केव्हा भावते असं आपण म्हणतो, तर ती केव्हा भावते? जेव्हा त्याच्यातील शब्द आणि त्याच्यातील भावना ह्या आपल्या मनाला भावतात. आणि म्हणूनच अगदी आपण जर म्हटलं तर लता मंगेशकर यांचं गीत आपण जे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला लावतो, कुठलं? ए मेरे वतन के लोगो. तुम्ही जेव्हा शांतपणे ऐकता त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की आपोआप तुमच्याही डोळ्यातून अश्रू निखळतात, कारण की त्यावेळेला तुमची मानसिक अवस्था, तुमची बौद्धिक अवस्था, तुमची शारीरिक अवस्था आणि ते गीत ह्या भावनांचं एकत्रीकरण झालेलं असतं. आणि कविता ही अशीच असायला हवी, आपल्या भावना दुसऱ्याच्या हृदयापर्यंत पोहोचणं. ठीक आहे, आता इथून पुढे ज्यावेळेला तुम्ही काव्य वाचन करा त्यावेळेला ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि सुंदर असं काव्य वाचन करा. धन्यवाद. काव्य संग्रहातली एक कविता वाचून दाखवते, तुमच्या सगळ्यांच्या आवडीची. कवितेचं नाव आहे व्हॅलेंटाईन डे. किती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाले, माझ्या मनातल्या भावना त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
फूल आणि चॉकलेट देऊन कुणी प्रेमात पडतंय का? फूल आणि चॉकलेट देऊन कुणी प्रेमात पडतंय का? नुसत्याच घेऊन आणा भाका, मनात कुणी भरतंय का? जग आहे बनावटी, जग आहे बनावटी, सुंदर सापळा कुणी लावतंय का? वेळीच जागी हो ग हरणी, वेळीच जागी हो ग हरणी, प्रीत अशी अटींमध्ये बांधता येते का? सुखा दुःखात प्रत्येक क्षणी साथ माझी करशील का? सुख दुःखात प्रत्येक क्षणी साथ माझी करशील का? आदर प्रेम जिव्हाळ्याने आयुष्य सुगंधित करशील का? आदर प्रेम जिव्हाळ्याने आयुष्य सुगंधित करशील का? आणि म्हणूनच फूल आणि चॉकलेट देऊन मी प्रेमात पडतंय का? नुसत्याच घेऊन आणा भाका, मनात कुणी भरतंय का?
हे काय उणे, अवघड झाले आमचे जिणे. स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, रस्त्यावरती वडापाव खाणे. शनिवार वाड्या पुढे विकतात चणे, समोरच आहे पोलीस ठाणे. बाजीराव मस्तानीच्या महालामध्ये प्रेमी युगले गातात गाणे. आम्ही आहोत पुणेरी पुणेकर, इथे राहत होते शरद तळवलकर. लोकमान्य टिळकांची ही भूमी, जगभर सुतारांनी नाही इथे कामी. विद्येचे माहेरघर मुळा मुठेच्या तीरावर, फुलांचेही पुणे, फुलांचेही पुणे, फुलांचेही पुणे आणि फुलांचेही पुणे. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, तेच मूर्ख आणि तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, खानावळीही बदलून पाहिल्या, काकूपासून ताजमहाल, सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला, गरम मसाला, तोच तो भाजीपाला. तीच तीच खवट चटणी, तेच तेच आंबट सार. सुख थोडे, दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूतचेष्टा, शिळा शोक, गुळा विनोद, भ्रष्ट कथा, नष्ट बोध. नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग.
नमस्कार. आत्ता जी मी कविता सादर करणार आहे ती आपल्या पूर्ण स्त्री जीवनावर आधारित आहे की आज आपण प्रत्येक स्त्री म्हणतो फक्त की स्वतंत्र आहे किंवा या जोखडातून मुक्त झालेली आहे, पण तसं नाही. अजून प्रत्येक स्त्रीने स्वतःला असं बांधून घेतलेलं आहे. म्हणजे जे बुरसटलेले विचार असतील किंवा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून तिने स्वतःलाच बंधनात ठेवले. म्हणून अशा स्त्रियांसाठी ही कविता आहे की ज्यांना मुक्त व्हायचंय. कवितेचं शीर्षक आहे, कुणी नसलं तरी चालेल. कुणी नसलं तरी चालेल, कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. कुणी नसलं तरी चालेल. हास जेव्हा ओठ हसतील, हास जेव्हा.